तसेच सेवक सेविका, बाल गोपाल, ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ सेवक सर्वांना माझा एक साथ नमस्कार. नमस्कार जी.
सर्वप्रथम आपण एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज श्रीमान्य राजूजी महसमारे यांच्या निवासस्थानी नुकतेच नवे हवन पार पडले. तर या ठिकाणी एका भगवंताची चर्चा बैठक चालू झाली आहे. तर या ठिकाणी भगव बुद्धीचे विधाता, सृष्टीचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू, आपल्या या मानव धर्माचे संस्थापक महानत्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच बाबांना आपल्या वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या मातोश्री वाराणसी आई ह्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा प्रणाम. सर्व सेवक सेविकांनी आणि बालसेवक यांना सुद्धा आदरपूर्वक माझा नमस्कार.
महान त्यागी बाबा जुमदेवजी आले या नगरीत. महान त्यागी बाबा जुमदेवजी आले या नगरीत. अजी ओ बाबाजी, आम्ही करीतो स्वागत. अजी ओ बाबाजी, आम्ही करीतो स्वागत. महान त्यागी बाबा जुमदेवजी आले या नगरीत. महान त्यागी बाबा जुमदेवजी आले या नगरीत. ओ बाबाजी, आम्ही करीतो स्वागत. अजी ओ बाबाजी, आम्ही करीतो स्वागत. नववे हवन आहे आज चितापूर गावात. बाबांचे पाऊल पडले आज मानव मंदिरात. नववे हवन आहे आज चितापूर गावात. बाबांचे पाऊल पडले आज मानव मंदिरात. हर्ष वाटे बाबा आज प्रत्येक सेवकात. हर्ष वाटे बाबा आज प्रत्येक सेवकात. ओ बाबाजी, आम्ही करीतो स्वागत. अजी ओ बाबाजी.
करीतो स्वागत. महान त्यागी बाबा जुमदेवजी आले या नगरीत. महान त्यागी बाबा जुमदेवजी आले या नगरीत. ओ बाबाजी, आम्ही करीतो स्वागत. अजी ओ बाबाजी, आम्ही करीतो स्वागत. आत्मबोलाने बाबा आले आम्हा या सेवकात. ज्ञानाचा वर्षा झाला हो आज प्रत्येक सेवकात. आत्मबोलाने बाबा आले आम्हा या सेवकात. ज्ञानाचा वर्षा झाला हो आज प्रत्येक सेवकात. तत्व शब्द नियमाची देऊन शिकवण. तत्व शब्द नियमाची देऊन शिकवण. ओ बाबाजी, आम्ही करीतो स्वागत. आजी ओ बाबाजी, आम्ही करीतो स्वागत. महान त्यागी बाबा जुमदेवजी आले या नगरीत. महान त्यागी बाबा जुमदेवजी आले या नगरीत. ओ बाबाजी, आम्ही करीतो स्वागत. आजी ओ बाबाजी, आम्ही करीतो स्वागत. दूर दूरचे सेवक आले आले या भवनात. शोभून दिसतो किती छान सेवकांचा समुदाय. दूर दूरचे सेवक आले आले या भवनात. शोभून दिसतो किती छान सेवकांचा समुदाय. अभिवादन करतो आम्ही आलेल्या सेवकांचा. अभिवादन करतो आम्ही आलेल्या सेवकांचा. ओ बाबाजी, आम्ही करीतो स्वागत. अजी ओ बाबाजी, आम्ही करीतो स्वागत. महान त्यागी बाबा जुमदेवजी आले या नगरीत. महान त्यागी बाबा जुमदेवजी आले या नगरीत. ओ बाबाजी, आम्ही करीतो स्वागत. आजी हो बाबाजी, आम्ही करीतो स्वागत.